आई, काय आधार कार्ड घेऊन ये बरं.
का रे, कायच्यासाठी आधार कार्ड?
अहो आई, यावर्षी निवडणुकीला बाहेर चान्स आहे. काय तर निवडणूक हो? अरे ग्रामपंचायतच्या निवडणुकीले सरपंचासाठी बाहेर चान्स आहे.
तर मी का करू?
तू आधार कार्ड घे आणि चाल लवकर माझ्यासोबत. तुला सरपंच बनायचं नाही का?
अरे हो रे, पण काय नाही सरपंच न फिरपंच कोण पळत राहील ते राजनीतीमध्ये?
अरे चाल ना आई, का बरं आणि करतोय तू? चाल ना लवकर.
ए नाही रे बाबा, मी नाही येत, नको ते सरपंच न फिरपंच, मला काय सरपंच फिरपंच बनायचं नाही, राहू दे ते.
अरे मग मी येऊ का? माझं नाव लिहून द्या, मी घेऊन येतो आधार कार्ड. ए तू थांब ना, तुला काय समजते म्हणून कोण ओळखते तुला गावात? चालली तिथं येऊ का येऊ का करत. आई तर मला चाललं कसं आहे, तुला गावातले लोक ओळखते आणि तुला कोण ओळखते का? का नाही ओळखत बा मला? चंदाबाईची सून म्हणलं ना, तुला गावाले ओळखते मला. चालले तिथं नाही ओळखत म्हणाले. ए थांब तू, आईचं मला चाललं कसं आहे, तुला आईचं काहीच माहित नाही. आई जे काय बोलली ना गावात, लोक आईच्या शब्दासमोर जातच नाही. तुला काय माहिती आहे म्हणून?
हे बरोबर आहे तुझ्या, माझ्या शब्दासमोर कोणीच समोर नाही जात. मी एकदा जे काय म्हणलं ना ते पक्का आहे आपला.
काय तर बरोबर आहे. हाय तिथे घर बी निघून जाते आणि पैसे निघून जाते. आतापर्यंत काय तर नाही नाही म्हणे, आता बरोबर आहे म्हणत आहे.
अहो सोनबाई, हे विचार 30 वर्ष पहिले चालतं माझ्या डोक्यात, पण तेव्हा मला कोणी सपोर्ट नव्हते. आता मला पोरगा सपोर्ट आहे, आमचा विजय सपोर्ट आहे, तर मला काहीच टेन्शन नाही. बरोबर आहे विजय?
अहो आई, तू सरपंच झाली म्हणजे झाली, बिलकुल फायनल आहे. अहो ते बरोबर आहे, पण शिक्षण नाही काहीच नाही, जमते का तसं?
काय झालं शिक्षण नाही राहिलं तर? शिकलेलं बी का करून राहिले म्हणून हे म्हणून बरोबर माझ्यासमोर आता शिकले ना काहीच नाही होत सोनबाई, दम पाहिजे बोलण्यात. चांगली चांगली टिकत नाही माझ्यासमोर. पाहून जाते इलेक्शन तुला समजून पाहिजे.
अहो आई, अहो फायनल म्हणजे फायनल म्हणलं का तुला, तू सरपंच झाली म्हणजे काय झाली? ए सविते, तू बी चाल, प्रचार करायला लागते आपल्याला.
बरं चाल मग विजय, मी आधार कार्ड घेऊन येऊ?
घेऊन ये, चाल ना जरा लवकर. आपला सरपंच कसा पाहिजे? चंदाबाई सारखी पाहिजे. आपला सरपंच कसा पाहिजे? चंदाबाई सारखी पाहिजे. विटावर ठेवला घर होते, ओटावर गेला चंदाबाई सरपंच होते. आपला सरपंच कसा पाहिजे? चंदाबाई सारखी पाहिजे. राम राम भोले भाऊ.
अ राम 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 राम. अरे कायचं होय प्रचार? हो विजय भाऊ, कायचा प्रचार चालू आहे तुमचं?
ए बाई भोले भाऊ, आमच्या यावर्षी सरपंचासाठी उभे आहे. आमच्या आई म्हणजे चंदाबाई. पाहिजे लक्षात ठेव, आपले वोट आपल्याला झाले पाहिजे.
हो का? वा रे वा, चांगली गोष्ट आहे ना. चंदाबाई आहे ना उभी? बरं ठीक आहे ना, आपले पुरे मत आपल्यालाच आहे. चंदाबाई काही टेन्शन नको घ्या तुम्ही, आमचे जेवढे मत आहे पुरे तुम्हालाच येईल. बरं मी का म्हणतो, एखादी क्वार्टर असेल देऊन जा ना.
बरं ठीक आहे ढोल्या, तुला क्वार्टरच लागते ना एक. ए विजया, एक क्वार्टर देऊन टाक दिले.
ए थांबा हो तुम्ही, काय क्वार्टर बिटर देऊ नका याले. दिसून नाही राहिलं का आतापासून हे फुललं आहे? काय वोट करते हो या? त्या नालीमध्ये पडून राहणार माणूस, गेले तुम्ही क्वार्टर देऊन राहिले, काय वोट बीट काय करत नाही या. चला याच्या मागे काय लागून राहिले तुम्ही?
बे विजया, क्वार्टर देते का नाही ते सांग. आपले भरपूर मत आहे बरं, पण देते नाही देत विचार करून सांग आत्ताच.
काय भक्कम मत आहे रे ते? एक नंबरचा मोठं चकला आहे तू, काय वोट करते तू? हा आम्हाला माहित नाही का कोण कशी आहे गावात? राहू दे, ते काही सांगू नका आम्हाला.
पाय विजया, तुम्ही क्वार्टर नाही देत आहे ना, एवढं बोलून दाखवताय ना, पाय जा आता तुम्ही का करतो तुमचं पाहून घ्या तुम्ही.
ए चला इथून तुम्ही, काय मागे लागले? हा ते बोलता येत नाही, चालता येत नाही, ए आणि याच्या मागे लागून आहे तुम्ही, चला इथून.
हॅलो हॅलो,
बोल ढोल्या बोल, का प्रॉब्लेम आहे बोल.
कांड्या, ते विजय नाही का, त्याच्या यावर्षी ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला उभी आहे. गावात त्यांना प्रचार करताना त्याला म्हणलं एक क्वार्टर द्या मले, आमचे मत आहे म्हणलं, तर मला उलटा सीधा बोलून दाखवले. कांड्या आता याचा आपल्याला काटा काढायचा आहे बरं, पाय तर काहीतरी इलाज करायला लागेल यायचा.
अबे ढोल्या, तू काय टेन्शन घेताय कांडे असल्यावर? माझ्याचा आत्ता बजेट लावतो ना मी. बे ढोल्या, आज संध्याकाळीच जाऊन त्याचे पुरे क्वार्टर घेऊन येतो. माझ्यापाशी एक मस्त प्लॅन आहे. फक्त एवढं एक लोकांना कोणाला खबर लागली नाही पाहिजे बरं.
अरे कोणालाच खबर नाही लागू देत, तू त्याची काळजी नको करू. तू यायचा बजेट लाव पहिले, हाय तेवढे क्वार्टर घेऊन ये.
ढोल्या, तू पार्टीची तयारी कर, बस संध्याकाळी आलो समजून घे. हाय तेवढे क्वार्टर घेऊन येतो. हा तर विजया, आणि कुठे आपल्याला फिराच लागन. आज दोनच गल्ले झाले फिरणं. क्वार्टर किती आहे एकदा चेक करून घे, आणायचे पडे राहायचं आणून घेऊ.
आई, याच्यात काटा तर जास्त काही दिसून नाही राहिले हो. का 4-5 दिसत आहे याच्यात? मग आणाच लागेल आपल्याला. मग जातो संध्याकाळी घेऊन येतो 50-60 काटर आहे. अहो मी काय म्हणतो, मग चालले तर तिकडूनच पार्सल घेऊन या ना संध्याकाळी. कमी पाय दुखून नाही राहिले माझ्या फिरू फिरू. बरं ठीक आहे ठीक आहे. संध्याकाळी जातो तर काटर बी आणतो आणि पार्सलही घेऊन येतो. बरं ठीक आहे, तुम्ही आराम तरी करा मग, आणि कुठे आपल्याला फिरावं लागते.
हॅलो हॅलो, इकडे पा, इकडे पलटा इकडे. चंदाबाईचं घर हेच आहे का?
हो, चंदाबाईचं घर तर हेच आहे. काम का काम होतं तुम्हाला?
तुमच्या नावाची एक कंप्लेंट आहे आमच्याकडे. प्रचार करता आणि तुम्ही दारू वाटप चालू आहे म्हणजे तुमच्या गावात. कोण आहे चंदाबाई, कोण आहे?
नाही बा नाही, आम्ही तसं काही करूनच नाही दारू बिरू, आमच्याकडे नावच नाही दारूचं. पण तुम्ही कोण आहे?
मी पोलीस आहे, पोलीस. कोण समजत नाही का तुम्हाला?
पोलीस तर म्हणा काय, ड्रेस नाही काहीच नाही, असे कसे का तुम्ही पोलीस? अहो साहेब, ते इलेक्शनचे टाइम आले, ते ड्रेसवर नाही फिरत हो, पोलिसच आहे ते. जास्त काही बोलू नको, चुपचाप राह तू.
मला आता तलाशी करायची आहे तुमच्या घराची.
अहो साहेब, काहीच नाही तसं, आम्ही तसे माणसं ना, काहीच नाही आमच्या घरात.
तलाशी झाल्यावर समजते ना कोण कसे आहे. मला तलाशी तर करू दे पहिले. हे का होय चंदाबाई, का म्हणे तुम्ही? काहीच तर नाही म्हणे आमच्या घरात. हे का होय मग?
हो साहेब, ते आपलं नाव आहे, ते आपल्याला माहीतच नाही. त्याला कोणी ठेवलं असेल बा, लय लोक झाले आता करणार आमच्या आमचा आता प्रचार चालू आहे तसं.
अरे बा, या बाहेर सोडून राहिले तुम्हाला. याच्या पुढे असं जमणार नाही आपल्यापाशी. अरे तुम्ही नवीन नवीन उभे आला म्हणून तुम्हाला जाऊ दे म्हणतो, एक चान्स देऊन राहिलो. याच्या पुढे जमणार नाही बरं असं.
अरे नाही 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 साहेब, आता हे कसं काय झालं आम्हाला काही समजलंच नाही बा. आता याच्या पुढे असं काही होणार नाही, गलती झाली साहेब. पण हे कसं काय माहित झालं असेल बा? कोण सांगलं असेल? अहो सुन भाई, हे सर्व आता चालूच राहते इलेक्शन म्हणल्यावर. हरवण्यासाठी लोक काही करते, पण आपण बी हार मानायचं नाही ना. बरं जाऊ दे, आता झाला काय झाला. आता विजया, आता आणखीन तर दारू बरोबर सांभाळून ठेवून घराच्या बाहेरच ठेवत जा बरं.
ढोल्या, का म्हणलं तुले? हा, असे कसे देत नाही क्वार्टर? पुरे उचलून आणलं तिथून. हा, कशी गांड फाटी द्यायची, चुत्या बनवलं मी त्याले.
कांड्या, बाकी केला यार तू एक नंबर काम. साले मला एक क्वार्टर मागलं दिले नाही. आता घे म्हणा शेकून.
ढोल्या, हेच जर त्याने एक क्वार्टर प्रेमात दिले असते ना, एवढा लपडच नाही होत होता. हा, त्याला समजला पाहिजे ना. ढोल्या आणि कांद्या म्हणलं तर का चीज होय.
ढोले, तू प्लॅन आहे नाही साले हो, पोलीस म्हणून आहे ना कांद्याला माझ्या घरी पाठवून फसवला. तुमच्या आत्ता गांड फोडतो मी.